बारा जून दोन हजार पंचवीस ahmedabad. एअर इंडियाचं flight A I one seven one काही मिनिटातच जमिनीवर कोसळलं. दोनशे सत्तरच्या आसपास लोकांचे प्राण गेले. एका कॉलेजच्या हॉस्टेलवरती हे विमान कोसळलं, ज्यातला वाचलेला एकमेव प्रवासी आणि अजूनसुद्धा विमान कोसळण्याचं न मिळालेलं कारण. या अपघातात एक विचित्र शांतता आहे. अगदी तशीच शांतता जी अकरा वर्षांपूर्वी आकाशात हरवलेल्या M H three seven zero या विमानात होती. अकरा वर्षापूर्वी गायब झालेल्या या विमानाचं नक्की काय झालं हे आजपर्यंत कुणालाही समजलेलं नाहीये. हे विमान असं गायब झालं की जणू त्यातले लोक कधी जगात अस्तित्वातच नव्हते. जाणून घेऊया मलेशियन विमानाचं अजूनही कायम असलेलं आणि जगाला अजूनही न सुटलेलं कोडं. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तारीख आठ मार्च दोन हजार चौदा. मलेशियन एअरलाइन्सचं M H three seven zero विमान रात्रीच्या बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी क्वालालंपूरवरून टेक ऑफ करतं. हे विमान चीनची राजधानी बीजिंगला चाललं होतं. या विमानात दोनशे सत्तावीस पॅसेंजर, दहा क्रू मेंबर आणि फर्स्ट ऑफिसर फारिक हमीद आणि पायलट झहारी अहमद शाह असे एकूण दोनशे एकोणचाळीस जण होते. टेक ऑफ केल्यानंतर रात्रीच्या एक वाजून एकोणीस मिनिटांनी मलेशियन एअर ट्रॅफिक कंट्रोलची हद्द संपते. मलेशियन एअर ट्रॅफिक कंट्रोल पायलटला संदेश पाठवतात की मलेशिया थ्री सेवन झिरो आता तुम्ही व्हिएतनामच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलसोबत जोडलेले आहात, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. कॅप्टन शहा त्यांना रिप्लाय देताना म्हणतात, good night Malaysian three seven zero. सगळं काही सुरळीत चालू होतं. व्हिएतनामच्या एअर ट्रॅफिक कंट्रोल फील्डमध्ये गेल्यानंतर अवघ्या तीस सेकंदातच विमान व्हिएतनामच्या रडारवरून गायब झालं. अठरा मिनिटं विमानाशी संपर्क करण्याचा प्रयत्न व्हिएतनामच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलरनं केला, मात्र त्याला कसलाही रिप्लाय विमानात बसलेल्या लोकांकडून करण्यात आला नाही. विमानातल्या कोणत्याही कर्मचाऱ्याकडून कोणताही इमर्जन्सी संदेश, जसं की इंजिन फेल झालंय, विमानातली उपकरणं काम करत नाहीयेत किंवा संकटकाळी दिला जाणारा मेडे कॉल सुद्धा केला गेला नव्हता. व्हिएतनामच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलरला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं आणि कदाचित काहीतरी वाईट घडतंय ही शंका सुद्धा आली. म्हणून त्यानं मलेशियन एअर ट्रॅफिक कंट्रोलरला कळवलं. मलेशियन सरकार विमानाला शोधण्यासाठी शोध मोहीम चालू करतं आणि ही चालू होते जगातली सर्वात वेळ खाणारी आणि आत्तापर्यंतची सगळ्यात महागडी मोहीम. या मोहिमेत सात वेगवेगळ्या देशांची चौतीस जहाजं आणि अठ्ठावीस विमानवाहू जहाजं होती. चार दिवसांच्या शोधानंतर हे समजतं की विमान नागरी रडारवरून गायब झाल्यानंतर त्याला मिलिटरी रडारवर बघितलं गेलं होतं. ही माहिती बघून शोध घेणाऱ्यांना धक्का बसला, कारण विमान त्याचा जो बीजिंगला जाण्याचा मार्ग होता त्यावरून भरकटून एकशे ऐंशी डिग्री टर्न घेऊन अगदी विरुद्ध बाजूला जात होतं. मिलिटरी रडारनुसार हे विमान अंदमान निकोबार बेटाच्या दिशेनं चाललं होतं. शोध घेणाऱ्यांनी जेव्हा अजून माहिती गोळा केली तेव्हा समजलं की हे विमान एका सॅटेलाइटच्या सुद्धा संपर्कात आलं होतं. आता शोध घेणाऱ्यांनी सॅटेलाइटच्या या माहितीच्या आधारे व विमानातल्या इंधनाचा अंदाज लावला आणि असा अंदाज काढून जगात अशी सात सर्कल शोधून काढली जिथं हे विमान जाण्याची दाट शक्यता होती.
विमानाचा सॅटेलाइटशी शेवटचा संपर्क सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांनी झाला होता. त्यानंतर विमान ना कुठल्या रडारवरती दिसलं ना कोणत्या सॅटेलाइटच्या संपर्कात आलं. शोधकर्त्यांच्या मते विमान शेवटच्या सर्कलवरच्या एका भागात असण्याची दाट शक्यता होती आणि याच सर्कलला नाव दिलं गेलं सेव्हन्थ आर्क. हा भाग ऑस्ट्रेलियाच्या पश्चिमेस दोन हजार किलोमीटर आहे. शोधादरम्यान दोन हजार पंधराच्या जुलै महिन्यात एका आयलंडवरती विमानाचा एक अवशेष सापडला. तीन वर्ष झाल्यानंतर जवळपास तेरा अब्ज खर्च करून सुद्धा विमानाचा फक्त एक तुकडा सापडला होता. विशेष बाकी काहीच सापडलं नव्हतं आणि म्हणून मलेशियन सरकारनं विमानाचा शोध थांबवला. दोन हजार अठरा साली ओशियन इन्फिनिटी या अमेरिकेच्या कंपनीनं मलेशियन सरकारसोबत एक करार केला, ज्यात त्यांनी अशी अट ठेवली की विमानाचे आणखीन अवशेष सापडले तर तुम्ही आम्हाला सत्तर दशलक्ष डॉलर द्यायचे, सापडले नाही तर एक रुपया सुद्धा द्यायचा नाही. शोधून शोधून थकलेल्या मलेशियन सरकारसाठी ही सुवर्णसंधी होती आणि त्यासाठीच त्यांनी या कराराला होकार दिला. पण ओशियन इन्फिनिटीच्या हाताला देखील काहीच लागलं नाही. त्याच दरम्यान शास्त्रज्ञ आणि शोधकर्त्यांनी समुद्राच्या लाटांचा अभ्यास करून विमानाचे अवशेष कुठं कुठं जाऊ शकतात याचा एक अंदाज लावून मादागास्कर बेटाजवळच्या काही जागा शोधून काढल्या. जिथं अवशेष सापडणं अपेक्षित होतं त्यापैकी बहुतांश भागांमध्ये बहुतांश ठिकाणी विमानाचे वेगवेगळे सत्तावीस अवशेष आजपर्यंत सापडलेत. शोधकार्य चालू असताना विमान गायब का झालं ह्या प्रश्नाचं उत्तर मलेशियन सरकार शोधू लागलं. कुणी विमान हायजॅक केलं की काय असे सुद्धा प्रश्न उपस्थित केले गेले. मलेशियन पोलिसांनी विमानातले पॅसेंजर्स असतील, क्रू असतील, फर्स्ट ऑफिसर, पायलट ह्या सगळ्यांचा रेकॉर्ड तपासला. सगळ्या बाजूनं इन्व्हेस्टिगेशन कसून सुरू होतं. पोलीस प्रत्येक बाबीचा बारकाईनं तपास करत होते. त्यातूनच वेगवेगळ्या कॉन्स्पिरसी थेरीज समोर येऊ लागल्या. त्यातलीच पहिली थेरी म्हणजे विमानाचा पायलट झारी अहमद शहा. आरोपाची सुरुवात पायलट शहा यांच्यापासून झाली. कारण होतं की विमानातली सर्व उपकरणं स्वतःच बंद केली, त्यामुळं विमान रडारवरून गायब झालं असावं आणि त्यांनी विमान मलेशिया आणि थायलंडच्या बरोबर बॉर्डरवरून उडवलं. का तर जेणेकरून दोन्हीपैकी एकाही देशाच्या हवाई हद्दीत विमान दिसायला नको आणि हे काम फक्त अनुभवी पायलटच करू शकतो. त्याच्यावरती शंका घेण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे फ्लाईट सिम्युलेटर. त्यांच्या घरात असणाऱ्या फ्लाईट सिम्युलेटरमध्ये त्यांनी विमानाने जो मार्ग चालवला त्याच्याशी मिळता जुळता मार्ग निवडून त्याच्यावरती एक व्हर्च्युअल विमान चालवलं होतं. झारी अहमद शहा एक अनुभवी पायलट होते. त्यांची मेडिकल हिस्ट्री तपासण्यात आली, पण त्यातही विशेष काही सापडलं नाही आणि त्यांनीच विमान मुद्दाम पाडलं याचाही काही विशेष पुरावा सापडला नाही. शेवटी शोधकार्याचे प्रमुख यांनी या गोष्टीमध्ये तथ्य नाहीये असं सांगितलं. आता येते थेरी नंबर दोन, विमान हायजॅक केल्याची थेरी. ही थेरी मांडली गेली जेव्हा विमानात असणाऱ्या दोनशे सत्तावीस पॅसेंजरपैकी दोन जणांचे पासपोर्ट नकली निघाले. ते दोघे सुद्धा इराणी होते आणि चोरीचा पासपोर्टने ते विमानात चढले होते. एक होता मेहरदाद आणि दुसरा होता मोहम्मद रेझा. एकाने इटालियन माणसाचा तर दुसऱ्याने ऑस्ट्रेलियन माणसाचा पासपोर्ट चोरला होता. पण कसून केलेल्या चौकशीनंतर असं समजलं की ह्या दोघांना युरोपमध्ये जाऊन तिथंच सेटल व्हायचं होतं. ते दोघेसुद्धा बीजिंगमधून नंतर युरोपला जाणार होते.
यातली थेरी नंबर तीन सांगते की M H three seven zero या विमानात अचानक केबिन डिप्रेशरायझेशन म्हणजे हवाई दाबात मोठा बदल झाला, ज्यामुळं प्रवासी आणि क्रू मेंबर्सना ऑक्सिजन मिळणं थांबलं होतं. ते बेशुद्ध झाले असावेत. डिप्रेशरायझेशन म्हणजे नेमकं काय होतं, तर विमान ज्या उंचीवरती उडतं, साधारण पस्तीस हजार फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तिथं ऑक्सिजन फार कमी असतो. म्हणूनच विमानात कृत्रिम हवाई दाब निर्माण केला जातो, ज्याला प्रेशरायझेशन म्हणतात. जर कोणत्याही कारणामुळे हे सिस्टीम फेल झालं, म्हणजेच खिडकी फुटली, डोअर सील बिघडला किंवा सिस्टीम हॅक झालं, तर केबिनचा दाब अचानक कमी होतो. त्यामुळं अवघ्या वीस ते तीस सेकंदात लोक बेशुद्ध पडतात. ह्या थेरीनुसार पायलट शहा आणि फर्स्ट ऑफिसर फारिक हमीद हे दोघे सुद्धा बेशुद्ध झाले असावेत आणि विमानाचा ताबा ऑटो पायलटने घेतला असावा. तेही कसेही चालले असेल, संभाव्यतः दक्षिण हिंद महासागरात कोसळले असेल. यातली थेरी नंबर चार सांगते, विमान डिएगो गार्सिया या अमेरिकन लष्करी तळावर उतरवण्यात आलं. डिएगो गार्सिया हे हिंद महासागरातलं अमेरिकेचं एक गुप्त आणि अत्यंत संरक्षित असणारं लष्कराचं तळ आहे. काही थेरीनुसार, काही सिद्धांतानुसार एम एच थ्री सेवन झिरोला जबरदस्तीने तिथं उतरवण्यात आलं असावं, कारण विमानात काही तंत्रज्ञ, संशोधक किंवा सैन्यदृष्ट्या महत्त्वाचे प्रवासी होते. त्यांच्याकडं काही महत्त्वाची माहिती किंवा महत्त्वाच्या टेक्नॉलॉजीज होत्या, विशेषतः फ्री स्केल सेमीकंडक्टर नावाच्या कंपनीशी संबंधित. दावा असा केला जातो की अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणांमुळं हे विमान कब्जात घेण्यात आलं होतं. आता या आणि यांसारख्या अनेक थेरी जगभरात चर्चेत असतात, मात्र हाती काहीच लागलं नाहीये. वर्ष लोटली, शोध सुरू राहिला, समुद्राच्या खोल तळाशी काही अवशेष मिळाले, पण एम एच थ्री सेवन झिरोचं खऱ्या अर्थानं काय झालं हे आजसुद्धा गुपितच आहे. कोणी म्हणतं तांत्रिक बिघाड झाला, तर कोणी म्हणतं पायलटने बदल केला विमानाच्या मार्गात. पण काही लोक अजूनही मानतात की ते विमान कुठंतरी लपवून ठेवलंय, कुठंतरी दडवून ठेवलं गेलंय. अद्यापही शोध सुरू आहे आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं, जगभरातल्या तज्ज्ञांच्या मदतीनं हे रहस्य उकलण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर एवढ्या मोठ्या समुद्रात एक विमान म्हणजे गवताच्या ढिगाऱ्याखालची सुई. हे विमान चीनच्या बीजिंगमध्ये आठ मार्च दोन हजार चौदाच्या सकाळी सहा वाजून बत्तीसच्या आसपास पोचणं अपेक्षित होतं. मात्र अकरा वर्ष उलटून गेली तरीसुद्धा ते अजून कुठेही पोचलेलं नाहीये. मंडळी, तुम्हाला या विमानाबद्दल काय वाटतं? हे विमान नक्की गायब कसं झालं असावं याबद्दलची तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, यांसारख्या अजून स्टोऱ्या तुम्हाला बघायला आवडतील का ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.